29 एप्रिलच्या भागामध्ये गायकवाड खूप चिडलेले असतात आणि ते सांगतात घोलपला, कुणाला टीप दिली होतीस आम्ही इकडे येणार म्हणून आणि कुणाच्या सांगण्यावरून हे CCTV footage corrupt केलंस? यावरती घोलप खूप प्रामाणिक असतात आणि घोलप म्हणतात, नाही साहेब, अहो कसं काय, जर CCTV footage corrupt करायचं असतं तर पुऱ्या आठवड्याचं मी CCTV footage corrupt करेन किंवा असं काही करेन, असं फक्त एका रात्रीचंच कसं काय CCTV footage corrupt होईल, तुम्ही सांगा बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र गायकवाड म्हणतात, तू नको मला शिकवूस काय कसं होईल आणि कसं होईल, तू कुणासाठी काम केलंयस तेवढं सांग. असं म्हटल्यावरती इकडे आता चौधरीने जे सगळं केलेलं असतं तो चौधरी सांगायला लागतो, सर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अहो ते कसं आहे ना, कदाचित या सगळ्यामध्ये ना काही गोष्टी गडबडीत टेक्निकल गोष्टी होतात आणि ते चुकूनच झालं असणार आहे. यावरती गायकवाड म्हणतात, चुकून कसं? भूमी पण चिडते, हे चुकून होणं शक्यच नाहीये, कारण CCTV footage हे जर का करप्ट व्हायचं होतं तर ते सकाळपासूनच झालं पाहिजे ना, पूर्ण दिवसाचं, फक्त तेवढ्या रात्रीचं CCTV footage corrupt होतंय म्हणजे त्या रात्री असं काहीतरी घडलंय जे आपण पाहू नये असं आता त्या व्यक्तीला वाटतंय आणि म्हणून त्यांनी हे CCTV footage corrupt केलंय. गायकवाड म्हणतात, हो भूमी मॅडम, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण या सगळ्यामध्ये आपल्याला हे सगळं शोधून काढायलाच पाहिजे, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं शोधून काढेन. भूमीला आता डाऊट पक्का होतो की नक्कीच त्या रात्री आपल्यासोबत किंवा आपल्या मुलीसोबत असं काहीतरी घडलंय की ज्याच्यामुळे आता हे सगळं करण्यात आले. गायकवाड आणि भूमीचा संशय दाट होतो. तोपर्यंत इकडे आता रागिणी दुसऱ्या दिवशी त्या चौधरीला भेटते. चौधरीला ती म्हणते, वा चौधरी, तुम्ही तर अगदी कामाचे निघालात, म्हणजे मला खरं सांगायचं तर प्रीतीने योग्य माणसाचा नंबर दिला होता. त्यावरती चौधरी म्हणतात, हो प्रीतीनेच मला इथे कामाला लावलेलं आहे, प्रीतीने कामाला लावलं आणि ती मला बहिणीसारखी आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, म्हणजे तुम्ही खरंच कामाचे माणूस आहात, कारण घोलप किती प्रामाणिक आहे हे मला समजलेलं होतं, पण घोलपांना या सगळ्यामध्ये दमात घेऊन तुम्ही जे काही केलं ना त्यामुळे तुमचं मला खरंच खूप कौतुक वाटते. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतात चौधरी, हो त्या घोलपला दमात घेणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. रागिणी म्हणते, मग तुम्ही हे केलं कसं? मग आता इकडे चौधरी सांगायला लागतात, घोलप ज्या वेळेला गायकवाडांचा फोन आल्यावरती त्याच तारखेचं CCTV footage काढण्यासाठी बसले होते, तोपर्यंत त्यांच्या हातात ते CCTV footage लागलं सुद्धा होतं आणि ते मला म्हटले की हे बघ चौधरी, मी एक दिवसाचं CCTV footage काढून ठेवलेलं आहे आणि हे CCTV footage काढून ठेवले आणि ज्या वेळेला ते येतील ना त्यावेळेला तू आता हे CCTV footage त्यांना दे. असं म्हटल्यावरती मग आता चौधरी चौधरी लगेचच पाण्याची रिकामी बॉटल बघतात आणि पाण्याची रिकामी बॉटल बघून ते आता खोकायला लागतात. खोकायला झाल्यावरती ते आता जोराजोराने खोकायला लागतात. त्यावरती आता इकडे घोलप म्हणतात, अरे बापरे, पाणी संपलंय का? थांबा, मी तुम्हाला पाणी आणून देतो. असं म्हटल्यावरती घोलप आता पाणी आणण्यासाठी तिकडे निघून जातात. तोपर्यंत चौधरीला बसायला सांगून चौधरी मग ते CCTV footage corrupt करतो. हा सगळा घडलेला प्रकार मोठ्या अभिमानाने इकडे आता चौधरी सांगत असतात. त्यावरती रागिणी म्हणते, खरंच अशी हुशार माणसं आहेत ना, ही हुशार माणसं मला खूप खूप आवडतात. यावरती चौधरी म्हणतो, खरं तर मला या कामाचे 1 लाख रुपये हवेत. रागिणी म्हणते, देणार की, तुमच्या कामाचे 1 लाख रुपये देणार, हे घ्या. असं म्हणत रागिणी त्याला 1 लाख रुपये देते आणि त्याच वेळेला ती सांगते, याच्या पुढे सुद्धा आता जर काही काम असेल तर तुम्हाला नक्कीच या कामासाठी मी बोलवेन. चौधरी म्हणतात, नेहमीच कधीही तुम्हाला गरज लागली तर तुम्ही मला बोलवाल हे मात्र नक्की. असं म्हटल्यावर ती मग आता या सगळ्यामध्ये इकडे चौधरी निघून जातात. रागिणी विचार करते, नशीब हा जर का माणूस मला वेळेत पोहोचला नसता किंवा वेळेत भेटला नसता तर कदाचित माझे खूप मोठे प्रॉब्लेम झाले असते. यांनी मला खूप मोठी मदत केलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता रागिणी आपल्या घरी यायला निघते. तोपर्यंत इकडे गायकवाड आणि भूमी हे दोघं जण बोलत असतात. गायकवाड सांगत असतात, हे बघा, एक धागा आपल्या हातातून निसटून गेला असला तरी सुद्धा दुसरा धागा आपल्या हाताला नक्कीच लागेल. त्यावरती मग आता इकडे मानसी सांगते, लागायलाच पाहिजे, माझ्या मुलीच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडलंय हे मला माहिती आहे आणि त्याचसाठी मला या सगळ्यामध्ये तिला न्याय मिळवून द्यायचा आहे. नक्की तिच्यासोबत काय घडलंय, कुणी केलंय, कसं केलंय हे सगळं जोपर्यंत मी शोधत नाही ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. असं म्हणत आता इकडे भूमी पेटून उठलेली असते आणि काहीही झालं तरी सुद्धा सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी ती आता जय्यत तयारी करते. कारण प्रश्न असतो तिच्या बाळाचा, प्रश्न असतो तिच्या मुलीचा. आणि त्यानंतर भूमीच्या डोक्यामध्ये काही प्लॅन्स असतात आणि ते वर्कआउट तिला करायचे असतात. या सगळ्यामध्ये आकाशची तिला मदत हवी असते. इकडे आकाश फाईल घेण्यासाठी ऑफिसमधून अचानकपणे घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला तो भूमीला म्हणतो, अगं मी फाईल घेण्यासाठी इकडे आलो पण तू तर इकडे नव्हतीसच, कुठे गेली होतीस तू? त्यावरती भूमीची अस्वस्थता बघता आकाशला कळतं की काहीतरी सिरियस झालेलं आहे, पण काय झालंय हे मात्र काहीच कळत नसतं. आणि तोपर्यंत तो भूमीकडे येतो, भूमी काय झालंय, तू का अस्वस्थ आहेस, तू कुठे गेली होतीस, भूमी बोल, भूमी काय झालंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी रडायला लागते आणि आकाशला मिठी मारायला लागते. आकाश, आपलं बाळ गेलं नव्हतं, जन्माला आल्यावरती आपलं बाळ गेलं नव्हतं, आपल्या बाळासोबत काहीतरी घातपात झालाय. आकाश, मला हे सगळं समजलंय. आकाश म्हणतो, भूमी तुला असं काय समजलंय की ज्याच्यामुळे बाळाचा अपघात, हा अपघात म्हणजे बाळाचं जाणं, हे जाणं नव्हतं, तुला असं घातपात वाटतंय, काय झालंय? यावरती भूमी सांगते, आज मी गायकवाडांच्या सोबत आता त्या हॉस्पिटलमध्ये त्या रात्रीचे CCTV footage आणण्यासाठी गेले होते, पण आकाश ज्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली त्याच रात्रीचं CCTV footage गायब आहे. तू मला सांग, फक्त त्या रात्रीचं CCTV footage कसं काय गायब होऊ शकतं? यावरती आकाश म्हणतो, काय? आणि हे सगळं तू एकटी करत होतीस, तुला मला सांगावंसं पण वाटलं नाही? भूमी, अगं इतका एकटी त्रास करून का घेतेस? तू मला बोलायचं होतंस ना, मी या सगळ्यामध्ये तुझी मदत केली असती ना, असं म्हणत आकाश आता भूमीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तू एकटीने हे सगळं का सहन केलंस असं सुद्धा विचारत असतो. यावरती भूमी म्हणते, आकाश मी काय करणार होते? तुला या सगळ्यामध्ये मी ज्या ज्या वेळेला काही सांगण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला तू आता मला नेहमीच फटकारलंस, म्हणजे तुझे जजमेंट होते काहीतरी, तुला लॉजिक वापरायचं होतं, पण आईला एका लॉजिक नाही समजत. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू? अगं तू जर का मला या सगळ्यामध्ये काही सांगितलं असतंस तर आपण मिळून या सगळ्यावरती सोल्युशन काढलं असतं ना. भूमी म्हणते, कसं मिळून सोल्युशन काढलं असतं? तू मला सांग आकाश, मी ज्या ज्या वेळेला तुला आत्यांच्याबद्दल काही सांगायला आले किंवा ज्या ज्या वेळेला तुला आता आत्या काही प्रॉब्लेमॅटिक करतायत हे बोलायला आले, त्या वेळेला तू प्रत्येक वेळेला मला आता फटकारलंस, प्रत्येक वेळेला मला आता काही बोलूच दिलं नाहीस. यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट भूमी, हा काय लॉजिकचा प्रश्न आहे? म्हणजे खरं सांगायचं तर आता हा आपल्या बाळाचा विषय आहे, हा आपल्या बाळाचा विषय एका बाजूला आणि एका बाजूला आहे आत्याचा विषय. आत्याचा विषय वेगळा आहे ना आणि बाळाचा विषय वेगळा आहे ना, तू दोन्हीची सरमिसळ का करते आहेस? मला तर काहीच कळत नाहीये की इतकं कन्फ्युजन का आहे या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, नाही, काहीही कन्फ्युजन नाहीये, मला सगळं सत्य समजलेलं आहे, हा सगळा सगळा घोळ आहे आणि या सगळ्यामध्ये आता कुठेतरी रागिणी आत्याचा हात आहे असा मला संशय आहे. आकाश म्हणतो, भूमी काय करू मी तुझं? मग तू मला म्हणतेस की मी लॉजिकली बोलतोय. अगं लॉजिकली बोलण्याचीच तर गोष्ट आहे ना, तू मला सांग बरं, या सगळ्यामध्ये लॉजिक नाही आहे का? आत्याचा बाळाच्या याच्याशी काय संबंध आहे हे तू मला नीट एक्सप्लेन करून सांगू शकशील का? अगं मी तुला काय सांगतोय, आपलं एकदा ठरलंय ना की हे आपण आता सोडून देऊया. भूमी म्हणजे कसं असतं माहितीये का, तू मला म्हणतेस ना की मी तुला सपोर्ट करत नाहीये, तर या सगळ्यामध्ये आता तुला कसा सपोर्ट करू? तुझं प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं असतं, म्हणजे मला न सांगता तू प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं करत असतेस आणि हे वेगळं मलाच कळत नाही तर मी तुझा सपोर्ट कसा करणार आहे? मला खरंच समजत नाहीये भूमी, तू अशी इतकी विचित्र का वागती आहेस? तू आधीसुद्धा तेच केलंस आणि या सगळ्यामध्ये आता स्वतःच्याच मनाचं करतेस. तुला काय वाटलं, यशपाल काकांना जेलमध्ये टाकण्यामागे फक्त गायकवाडांचा हात होता या गोष्टीवरती मी विश्वास ठेवलाय का? अगं मला माहिती आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये तू पण सामील आहेस. तू सुद्धा यशपाल काकांना जेलमध्ये टाकून रागिणी आत्याबद्दल जी काही माहिती मिळता येईल ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतेस. मला हे सगळं माहिती होतं, पण तरी पण खाली मी तुझी बाजू घेतली, मी तुला समजून घेतलं आणि तुला कुणाही समोर काही बोललो नाही. पण मला हे काही माहीत नाहीये का की तू माझ्यापासून लपून छपून अनेक गोष्टी करतेस? मला या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी कळतात ग. का वागतेस तू असं? तुझं प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं का म्हणणं असतं? प्रत्येक वेळेला वेगळेपणाचा का हे करायचं आहे? म्हणूनच भूमी, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. कसं आहे ना, तू स्वतः स्वतः सगळं करतेस. बरं बाकीच्या गोष्टीत ठीक आहे, पण आपल्या बाळाच्या गोष्टीत तरी तू मला समजून घ्यायला नको होतंस का? तू मला सांगायला नको होतंस का? तू माझ्याशी बोलली असतीस तर गोष्टी वेगळ्या घडल्या असत्या कदाचित. यावरती भूमी आकाशकडे पाहतच बसते. ती आपलं दुःख किंवा आपल्या वेदना आकाशला शेअर करायला असते, पण आकाश तिच्याच अंगावरती ओरडत असतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू का ओरडतोयस? आकाश म्हणतो, तू मला बोलण्यासाठी हे सगळं मजबूर करते आहेस. असं म्हणत तो सांगतो, तू बाळाच्या बाबतीत मी बाप आहे ना, एक बाप म्हणून माझं सुद्धा काहीतरी कर्तव्य आहे, अधिकार आहे आणि या सगळ्यामध्ये या बाळाच्या बाबतीतल्या गोष्टी शोधताना तुला मला एकदाही सांगावंसं नाही वाटलं. सिरियसली भूमी, म्हणूनच मी तुला म्हणतोय की तू तुझ्या मनाने सगळ्या गोष्टी करतेस आणि मला काही सांगत नाहीस. आकाश खूप बडबडत असतो, भूमी ऐकत असते ऐकत असते. आकाश तिच्यावर रागावून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता आजी आणि रागिणी बोलत असतात आणि त्यावेळेला आजी म्हणते, काय ग रागिणी, आंब्यांची ऑर्डर the less ना? तुला माहिती आहे ना अक्षय तृतीयेपासून आपण आंबा खायला सुरुवात करतो. यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, आई काळजी करू नकोस, आंबे येतीलच, आंबे येतील, पण त्याचबरोबर आता इकडे आपल्याकडे अक्षय तृतीयेच्या दिवशी जो आमरसचा बेत असतो ना तो सुद्धा बेत आता जबरदस्त होणार आहे, त्यामुळे बिलकुल काळजी करू नकोस. तोपर्यंत आकाश येतो आणि रागिणी झटक्यात उठते. आकाश आल्यावरती ती चालाखीने उठून आकाशच्या इकडे येते आणि आकाश एक मिनिट थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आकाश म्हणतो, बोल ना आत्या. यावरती रागिणी सांगते, खरं सांगू का आकाश, तर मला घरात बसून खूप बोर होते, मी ऑफिसला येऊ का? यावरती आकाश म्हणतो, नाही आत्या, तुझी तब्येत सध्या तरी बरी नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून इकडे आलीस ना तर मला नाही चालणार. आजी म्हणते, सांग सांग हिला जरा सांग, म्हणजे हिला कळतच नाहीये की आपण जरा शांत बसावं आणि काही करू नये. अजिबात नाही हा रागिणी, मी सुद्धा तुला कुठे पाठवणार नाहीये, तू कुठेही जायचं नाहीयेस, असं म्हणत आजी आता रागिणीला ऑफिसला पाठवायला अजिबात तयार नसते. पण रागिणी आकाशला इन्सिस्ट करत असते की आकाश ऐक ना, आकाश ऐक ना, माझं इतकं ऐक ना, मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तू ऑफिसला याची परवानगी दे. पण दोघंही जण ठामपणे आता ती परवानगी नाकारतात आणि या सगळ्यामध्ये आता हे सगळं चालू असताना वरतून भूमी हे ऐकते आणि ती आकाशला आवाज देते, आकाश असं म्हटल्यावर ती आकाश भूमीकडे पाहतो आणि तो तिच्यावरती रागवलेला असतो. रागवलेला आकाश भूमीकडे एक शब्द न सुद्धा बोलता तिकडून निघून जातो. मग भूमी खाली येते आणि आकाश न थांबल्यामुळे थोडीशी दुखावते. तोपर्यंत इकडे आता आजी म्हणते, भूमी बरं झालं बाळा तू आलीस ते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंच होतं. अगं अक्षय तृतीयेच्या बद्दल ये इकडे, आपल्याला पूजेची सगळी तयारी करायला लागणार आहे ना. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, आजी तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळी सागर संगीत तयारी करणार आहे. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, तू तयारी करणार आहेस म्हणजे तसं मला काही फारसं बघायची गरज नाहीये, तू सगळं सागर संगीत करशील, आंब्यांची ऑर्डर दिलेली आहे, बाकी सगळ्या पूजेच्या बद्दल तू बघशीलच. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, हो तुम्ही काही काळजी करू नका, सगळं सगळं मी आता नीटपणे करेन. असं म्हटल्यावर ती आजी आणि भूमी या दोघींचं बोलणं चालू असतं आणि त्यानंतर आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. रागिणी विचार करते, ही भूमिका ही गप्प बसणाऱ्यातली नाहीये, ही या सगळ्यामध्ये आता काही ना काहीतरी शोधून काढत असेल, दुसरं काही नाही. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे आजी सांगते, चल मी जरा रूममध्ये जाऊन पडते. भूमी म्हणते, हो आजी जा. मग आता आजी रूममध्ये गेल्यावरती इकडे रागिणी आणि भूमी या दोघीच जणी तिथे वाचतात आणि आता इकडे या सगळ्यामध्ये आता रागिणी विचार करत असते, नाही नाही हिच्यासोबत जास्त वेळ थांबून चालणार नाहीये, कधी काय बोलेल कधी काय बोलेल, हिचं तर मला काही नेमच लागत नाही. असं म्हणत मग मात्र ती आता आपल्या रूममध्ये निघून जाते. भूमीच्या डोक्यामध्ये बरेचसे प्लॅन असतात, पण त्याच वेळेला तिकडे यशपाल येतो आणि भूमी थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं जर आवाजामध्ये बोलतो आणि त्यावेळेला भूमी तिकडे थांबते आणि ती म्हणते काय झालं. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो तो हा व्हिडिओ बघ, हा व्हिडिओ बघ म्हटल्यावरती रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते आणि रागिणीला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं आपल्याला की रागिणीने तो व्हिडिओ डिलीट केलेला असतो. यशपालच्या खोलीत जाऊन चहात गुंगीचं औषध टाकून तो व्हिडिओ डिलीट केलेला असताना हा व्हिडिओ ह्याच्याकडे आला तरी कुठून? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे ह्याच्याकडे दुसरी एखादी कॉपी होती का, दुसरा एखादा पुरावा होता का जो यांनी या सगळ्यामध्ये आता दाखवलाय? काय झालंय नक्की, काय झालंय तिला आता काहीच कळत नसतं आणि ती वाट पाहत असते यशपाल नक्की काय करतोय आणि ती एकदम चपापते. भूमी हे सगळं नोटीस करते. रागिणी का चपापले हे तिला मुळातच कळत नाही, पण तिचं लक्षात येतं की यशपालने ज्या वेळेला व्हिडिओचा विषय काढलाय तेव्हा रागिणी चपापले. मग आता यशपाल इकडे भूमीला सांगतो, हा बघा हा व्हिडिओ, असं म्हणत तो गॅलरी शोधतो, तो व्हिडिओ काढतोय. रागिणी विचार करते याने काही डिलीट केला, व्हिडिओ परत रिकवर केला की काय, काय घडलंय काय घडलंय, आता काही कळायलाच मार्ग नसतो. आणि त्यावेळेला यशपाल म्हणतो, हे बघा अहो किती वेळ शोधतोय हा व्हिडिओ, तो प्लेच होत नाहीये. नक्की आता काय झालं असेल? म्हणजे खरं सांगू का तर ना तो एक लहान NGOच्या लहान मुलीचा व्हिडिओ होता. अहो इतकी गोड होती ना, म्हणून म्हटलं भूमी तुला दाखवावं, तुला या सगळ्यामध्ये नक्कीच आनंद झाला असता. पण ठीक आहे, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तो व्हिडिओ प्लेच होत नाहीये आणि म्हणून मी तुला नंतर दाखवेन, चालेल ना? भूमी म्हणते हो चालेल. पण भूमी विचार करते आता हे यशपाल मला व्हिडिओ दाखवायला का आले होते एक, आणि दुसरं म्हणजे मला ज्या वेळेला व्हिडिओ दाखवायला यशपाल आले त्यावेळेला रागिणी का चपापली, असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये संशयाचा आता किडा वळवळायला लागतो. रागिणी हे सगळं का करत होती हे मात्र तिला काही कळत नाही. त्यावेळेला यशपाल म्हणतो नंतर सापडला ना व्हिडिओ की मी सांगेन, चालेल ना? यावरती भूमी सांगते हो चालेल मला नंतरचा व्हिडिओ, असं म्हणत भूमी निघून जाते. मग आता रागिणी चपापते आणि ती आता ताबडतोब यशपालकडे येते. यशपालला सांगायला लागते मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू ताबडतोब माझ्या रूममध्ये ये, असं म्हणत ती यशपालला आपल्या रूममध्ये बोलवते. तर भूमीच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो, या व्हिडिओ पाहिल्यावर ती रागिणी आत्या का इतक्या चपापल्या, का इतक्या घाबरल्या, काय असं त्या व्हिडिओमध्ये असेल? नाही नाही, मला ह्या यशपालबद्दल सगळी माहिती काढायलाच पाहिजे. मी प्रशांतला कॉल करू का? प्रशांतची नुकतीच परीक्षा झाली असेल, त्याला तर यशपालबद्दलची सगळी माहिती काढायला सांगते. असा विचार करत आता भूमी लगेचच प्रशांतला कॉल करते. प्रशांत म्हणतो वा बहिणाबाई, आज आमची आठवण कशी काय आली तुम्हाला? यावरती मनू म्हणते ए लबाडा, आठवण येत असते पण तुझी परीक्षा असते ना, म्हणून तुला कॉल नाही केला. बाळा कसा आहेस तू? यावरती इकडे आता तो सांगायला लागतो तुझ्या तोंडून बाळा ऐकलं ना धन्य झालो मी, बोल काय काम होतं का? यावरती म्हणते नाही तसं नाही, तुझे पेपर कसे गेले? यावरती तो म्हणतो ठीक पेपर गेले, चांगले गेले. यावरती मग आता भूमी सांगते अरे एक यशपाल नावाचा माणूस आहे, त्याच्याबद्दलची माहिती काढायची आहे. यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो कोण आहे यशपाल? मग आता भूमी सगळा प्रकार सांगते, कशा प्रकारे यशपाल या घरात शिरला, कशा प्रकारे यशपाल इकडे आल्यावरती मग काय काय गोष्टी घडल्या हे सगळं सांगते. आणि मला त्याच्यावरती डाऊट आहे, काहीतरी गडबडीचं तो करतोय ही गोष्ट मात्र नक्की. त्यावरती प्रशांत म्हणतो ताई तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये जे काही सत्य आहे ते सगळं सत्य शोधून काढेन आणि मग तुला कळवतो. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते ठीक आहे, जे काही असेल ना ते तू मला लवकरात लवकर कळव, मला ना त्याचं लक्षण काही ठीक वाटत नाहीये. आणि मग आता सगळा प्रकार ती सांगते कशा पद्धतीने यशपालवरती तिला डाऊट आला ते. प्रशांत म्हणतो ठीक आहे, यशपालची सगळी कुंडली तुझ्यासमोर मी हजर करतो. मग भूमी विचार करते, चला बघूया यशपालबद्दल काय सत्य कळतंय ते. तोपर्यंत अक्षय तृतीयेच्या दिवशी आकाशने भूमीसाठी चेन बनवून ए आणि बी असं नावाची चेन असते. भूमी सांगते हे काय? यावरती आकाश सांगतो अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे बघ, हे आपल्या नावाची इनिशियल्स आहेत. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश अक्षय आहे ना, त्याचप्रमाणे आपलं नातंसुद्धा अक्षय आहे, आकाश आणि भूमी. असं म्हणत त्या आता उन्हामध्ये ए आणि बी असं प्रकारची इनिशियल्स इकडे कोरून आकाश भूमीला दाखवतो. अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि तोपर्यंत इकडे यशपाल येतो. यशपाल म्हणतो, हे बघा, तुम्ही माझ्यासोबत गेम खेळलात म्हणजे मी तुम्हाला वेळ दिला, पैसे मिळवण्यासाठी वेळ दिला, तुम्हाला आयडिया दिल्या, प्रामाणिकपणे माझं सगळं चालू होतं आणि तुम्ही माझा व्हिडिओ डिलीट केलात आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न केलात, ते काही नाही आहे. आत्ताच्या आत्ता मला या सगळ्याचे पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेतच. असं म्हणत असताना इकडे भूमी येते आणि कसले पैसे तुम्हाला हवेत असं आता भूमीने विचारताच दोघांच्या पायाखालची जमीन हादरते. भूमीने या सगळ्या दोघांमध्ये बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळे कसले पैसे हवेत हे कळलं, पण काय कारण आहे हे माहीत नाहीये. भूमी ते कारण शोधणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.